ठाणे पूर्व येथील आनंदनगरमध्ये ज्युनियर तरुण एकता मित्र मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज व संत गाडगेबाबा यांची संयुक्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य असे की आंतरजातीय विवाह केलेल्या 25 जोडप्यांचा या कार्यक्रमादरम्यान सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास छत्रपती शिवाजी महाराज व संत गाडगेबाबा यांच्या जीवनावर सुप्रसिद्ध वक्ते प्राध्यापक विजय मोहिते सर व शिवराज्य ब्रिगेडचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष अमोल भैया जाधवराव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळाचे सल्लागार प्रवीण भाऊ गायकवाड यांनी केले, तर सूत्रसंचालन मंडळाचे सल्लागार प्रवीण झेंडे व आभार प्रदर्शन मंडळाचे कार्यकर्ते हेमंत कांबळे यांनी केले. सदरहू कार्यक्रमापूर्वी महापुरुषांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाला सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते मिलिंद बनकर, राहुल लोंढे, अनिल म्हात्रे आदी जण उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष महेश शिंदे, सचिव रोहित सावंत, खजिनदार आशिष बनकर, उपाध्यक्ष किरण दारोळे, मंडळाचे सल्लागार रामदास चव्हाण, प्रशांत झेंडे, हरेश दारोळे तसेच राहुल झेंडे, हरीश चलवादी, किरण वाघमारे, मनोज खरात, आयुष सरतापे, भीमाई महिला मंडळाच्या अध्यक्षा शुभांगी कांबळे, सावित्रीबाई फुले मंडळाच्या अध्यक्षा आशा लोंढे यांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमाला विवाहित जोडप्यांसहित शेकडो नागरिक उपस्थित होते.
मध्ये रुजवावे लागतील, तरच आपण खऱ्या अर्थानं त्यांच्या विचारांचं कुठेतरी देवाणघेवाण करू शकतो, तरच आपला समाज पुढे जाऊ शकतो. कारण बाबासाहेब आंबेडकर नेहमी एक वाक्य म्हणायचे, जो इंसान अपना इतिहास भूल जाता है वो इंसान अपना इतिहास नहीं बना सकता. कारण इतिहासातून आपण प्रेरणा घेऊन, भविष्याचा वेध घेऊन वर्तमानामध्ये ज्यावेळी वाटचाल करतो, त्याच समाजाचा इतिहास उज्ज्वल झाल्याशिवाय राहत नाही, हे बाबासाहेबांचं वाक्य आहे. परंतु आम्ही आमचा इतिहास विसरत चाललेला आहोत. आम्ही कुठल्या दिशेने चाललेलो एकदा आपल्याला आत्मचिंतन करण्याची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती आज डीजेवरती मी कित्येक ठिकाणी बघितलं, यावर्षी थोडं जास्त प्रमाण झालेलं आहे. काय तर तो छावा चित्रपट आला, चांगली गोष्ट आहे, छावा चित्रपट आला, त्या निमित्तानं लोकांसमोर इतिहास गेला. पण आमची मागणी होती की छावा चित्रपटाच्या माध्यमातून लोकांसमोर खरा इतिहास जावा. पण त्यांनी ते जे पंत अण्णाजी पंताच्या अवलादी होत्या, त्यांचा जो इतिहास आहे तो कसा मराठ्यांनी गद्दारी केली, कसा त्यांच्या आप्तसुखियांनी त्यांचा घात केला, अशा पद्धतीने जो मांडला, त्याचं जे प्रेझेंटेशन केलं ते अतिशय चुकीच्या पद्धतीने केलं. त्या लक्ष्मण उतेकरांना प्रत्यक्षात भेट घेऊन आम्ही सांगितलं होतं की या सगळ्या ज्या गोष्टी तुम्ही करताय त्या चुकीच्या आहेत, पण याच्यावरती आपण जर सगळे बोलणार नसू तर आपला इतिहास असाच बदलला जाईल. आणि आज जे काय आपण फक्त नावापुरते बाबासाहेबांच्या जयंती दिवशी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिवशी एकत्र येतो, ते येणंही कालांतरानं बंद होईल आणि त्याच्यासाठी आपल्याला मंदिरात जावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभारलं जाईल, बाबासाहेबांचं कुठेतरी मंदिर उभारलं जाईल आणि तिथे जाऊन तुम्हाला आरत्या कराव्या लागतील, हे लक्षात घेतलं पाहिजे.
कारण आपण आज समाज कुठे चाललेला आहे, आपण कुठे चाललेला आहे आणि
मुंबई डेटलाईन 24 साठी गणेश खरात, ठाणे. सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.